कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता कसला बदल कम्प्युटरच्या या युगात जग दुनिया सारी दिसली चार भिंतीमधली आपुलकी आज आहे रुचली कम्प्युटरच्या या युगात जग दुनिया सारी दिसली चार भिंतीमधली आपुलकी आज आहे रुचली मोबाईलच्या वेडाने नाती दुरावत केली सेल्फीच्या नादात जीवाची जीवा बाजी जीवा जीवा लागली मोबाईलच्या वेडाने नाती दुरावत केली सेल्फीच्या नादात जीवाची बाजी लागली आईची अंगाई अबोल झाली डीजेच्या तालावर बाळाची बोली बोलू लागली आईची अंगाई अबोल झाली डीजेच्या तालावर बाळाची बोली बोलू लागली आजीच्या कहाणीची जागा टीव्ही मधल्या कार्टून घेतली गृहिणींच्या विचारात रंगीले मालिका घुसली आजीच्या कहाणीची जागा टीव्ही मधल्या कार्टून घेतली गृहिणींच्या विचारात रंगीले मालिका घुसली बिअरचा गुटका विडीचा झुरका नोकरीच्या शोधात शेती गहाण पडली बिअरचा गुटका विडीचा झुरका नोकरीच्या शोधात शेती गहाण पडली तुटकुंज्या कपड्यात स्त्रीने ला सोडली संस्कृतीच्या अप्रुवेशीवर टांगली तुटकुंज्या कपड्यात स्त्रीने ला सोडली संस्कृतीच्या अप्रुवेशीवर टांगली नोकरीसाठी आई घराबाहेर पडली आईच्या दुधाची तहान बाटलीवर भागली नोकरीसाठी आई घराबाहेर पडली आईच्या दुधाची तहान बाटलीवर भागली आजी आजोबांची रवानगी वृद्धाश्रमात झाली बाळाच्या प्रेमाची भूक पाळणा करत शमली आजी आजोबांची रवानगी वृद्धाश्रमात झाली बाळाच्या प्रेमाची रूप पाणारा शमली नाती फक्त नावाला चोरले मी पणाच्या सारीत सारीली नाती फक्त नावाला चोरले मी पणाच्या अंकारात सारी जोडली प्रगतीसाठी निर्मिती झाली तिची आम्ही अधोगती केली कसला बदल म्हणावा हा जिथे माणूस कीच संपले प्रगतीसाठी निर्मिती झाली तिची आम्ही अधोगती केली कसला बदल म्हणावा हा जिथे माणुसकीच संपले कसला बदल म्हणावा हा जिथे माणूसकीच संपले